हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत मंडळी सगळी? बरे आहेत ना? तर छान राहावा, छान छान व्हिडिओ बनवा यूट्यूब फॅमिली, आणि असेच पुढं जात राहावा. एक दिवस आपला आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं घाबरायचं नाही, चालत राहायचं, छान छान व्हिडिओ टाकत राहायचं. मी आज अशाच एका छानशा यूट्यूबरला घेऊन आलेले आहे बरं का. दिसायला देखणी. बरीच जणं बोलली की काय तू व्हिडिओ बनवतीस, नावं ठेवणारी बरीच जणं होती तिला, पण ती घाबरली नाही. हां, मेन म्हणजे तिच्या नवऱ्याचा तिला सपोर्ट होता, त्यामुळे ती अजिबात घाबरली नाही. दिवसातनं 4-4 वेळा लाईव्ह घेतल्या आणि छान छान व्हिडिओ टाकले. ज्यावेळेस मला ती म्हणली ना की मावशी माझे व्हिडिओ व्हायरल होत नाहीत, तिथूनच तिची सुरुवात झाली व्हिडिओ व्हायरल व्हायची. आज तिचे व्हिडिओ एवढे व्हायरल आहेत ना का काय सांगायलाच नको. आणि तिला का नाही सगळेजणं धनगराची बानुबाई, धनगर असं काय काय तिला बरंच आता तिच्या लाईव्हला गेलं ना का तिला त्या नावाने हाक मारत असतात, त्या नावाने तिला म्हणजे कमेंट करत असतात. अशी छान दिसायला देखणी. कधी कधी बायकांना सुद्धा बायकांच्याबद्दल वाटतं किती देखणी आहे म्हणून. हां, तर खरोखर अशी देखणी मुलगीच म्हणजे म्हणायला लागेल, कारण तिचं वय पण काही एवढं नाही, त्यामुळे मुलगीच म्हणणार मी. तर छान अशी, आणि एवढं तिने म्हणजे कष्ट घेतले आणि एवढे छान छान व्हिडिओ टाकले तिने की सांगायला नको. कारण ज्यावेळेस ते गाणं आलेलं नाही का, काय बरं त्या गाण्याचं नाव, एक गाणं धनगराची बानू, ते एक गाणं त्यांनी पण तिला व्हायरल केलं बरं का, त्या गाण्याने पण. आणि अजून एक गाणं प्रश्न आठवला आहे मला सांगते तुला, ह्या गाण्याने पण तिला एवढी प्रसिद्धी मिळवून दिली की काय सांगायलाच नको. तिचे व्हिडिओ म्हणजे लाखाच्या पुढं तिचे व्हिडिओ गेले आणि तिथूनच तिची खरं म्हणजे सुरुवात झाली व्हायरल व्हायची. कारण तिची जे डान्स करायची पद्धत, तिची जी ॲक्शन, चेहऱ्यावरचे हावभाव, ते बघूनच लोक म्हणजे व्हिडिओ बघतात. हां, नाहीतर तुम्ही काय पण टाका आणि कसं पण व्हिडिओ करा, त्या व्हिडिओला कोण विचारत नाही. पण खरं खरं सांगते मी तुम्हाला, लय म्हणजे लय भारी तिने व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही नक्की तिच्या चॅनलवर जाऊन बघा. तर अशी कोण आहे यूट्यूबर, तर ती आहे ज्योती पुजारी सोलापूरकर.
माझ्या चॅनलवर येत असते, माझ्या लाईव्हवर येत असते. आणि महत्त्वाचं म्हणजे आनंदाची गोष्ट, हा व्हिडिओ बनवायचं कारण काय, तर आनंदाची गोष्ट अशी की महाशिवरात्रीच्या दिवशीच तिचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. पेमेंट किती पण येऊ द्या, पण पेमेंट आलं हे महत्त्वाचं आहे. तर आमच्यासारखी किंवा ते तिने पेमेंट घेतलं, ती तर काय तरुणच आहे, तर सगळेजण पेमेंट घेऊ शकतात, फक्त कष्ट करायची ताकद असली पाहिजे. तिने स्वतःसुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत की मला बऱ्याच जण नावं ठेवत होती, तीच लोकं आता तिला विचारत आहेत, तीच लोकं तिला फोन करून विचारतात, कमेंट करून विचारतात की ज्योती कशी आहे काय असं विचारत असतात. तर ज्यावेळेस माणूस प्रसिद्ध होता ना तेव्हाच माणूस माणसाजवळ येतं आणि जोपर्यंत माणूस प्रसिद्ध नसतं तोपर्यंत त्याला काडीचीही किंमत नसते, हे लक्षात ठेवा. त्यासाठी कष्ट करा, मोठे व्हा. हां, जे आम्ही केलं ते तुम्हीसुद्धा करू शकता. मला सारखी विचारायची, मावशी माझं पेमेंट आलं नाही, मावशी माझं म्हणलं यूट्यूबचं पेमेंट कुठंही जात नाही, ते आपल्याला मिळतं म्हणजे मिळतं. आपल्या कष्टाचं जे आहे ना ते कुणीही घेऊ शकत नाही, ते आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार. तर ती आनंदाची गोष्ट की बरोबर महाशिवरात्रीचा एवढा चांगला दिवस आणि त्या दिवशी तिने बातमी सांगितली माझ्या लाईव्हला येऊन, मावशी माझं पेमेंट आलं. तर म्हणलं खरोखर तू आता कमवलं पाहिजे. एवढी भारी बातमी तिने काल माझ्या लाईव्हला येऊन दिली ना, खरोखर मला लई भारी वाटलं. कारण आणि सुरुवातीला मी तिच्या लाईव्हला म्हणजे चॅनलवर जात होते, पण मध्ये मध्ये ना मी तिचं चॅनलच सोडलं. मग परत मी तिच्या चॅनलवर गेले आणि तेव्हापासून आता ती माझ्या चॅनलवर येत असते, मी तिच्या चॅनलवर जात असते. तर अशी ही प्रसिद्ध यूट्यूबर, आता प्रसिद्धच म्हणावं लागणार, कारण तिचे आता जवळजवळ 30,000 का काय सबस्क्रायबर होत आलेले आहेत. असंच पुढं तिची वाटचाल चालू राहू दे, असंच तिचे छान छान व्हिडिओ आपण बघत राहू, असे तिने छान छान व्हिडिओ बनवू देत, अशीच पुढं जाऊ दे, ते तिची अशीच प्रगती होत राहू दे. कसं असतं, दुसऱ्याची प्रगती झाली ना तर त्याच्या पाठो आपण पण आपले विचार चांगले पाहिजे, महत्त्वाचे म्हणजे आपले विचार चांगले पाहिजे. तर अशी तिची प्रगती होत राहू दे, तिच्या पाठोपाठ आपण सुद्धा तिच्याबरोबर जाऊ. हां, त्यामुळे विचार चांगले ठेवले पाहिजे माणसाने, जळकुटेपणा तर अजिबात नसला पाहिजे. हे बाकी मी सांगते तुम्हाला. नावं ठेवणारे तर भरपूर आहेत. कसे माणूस घोड्यावर बसला तरी त्याला नावं ठेवणार, पायी चालला तरी त्याला नावं ठेवणार. पायी चालला तर काय रे त्याच्याकडं पैसे नाहीत काय, घोड्यावर जर बसला तर काय बाबा तो घोड्यावर बसला, किती पैशावाला असेल तो, असं आहे. तर श्रीमंती आली तर लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये आणि गरिबी आली तर लाजू नये असं आहे. तर आलेला दिवस फक्त चांगला घालवायचा. हां, ह्याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, असं नाही कधी करायचं. तर अशी ही ज्योती पुजारी, यूट्यूबर ज्योती पुजारी सोलापूरकर, मस्त अशी तिची म्हणजे यूट्यूबची जर्नी. बरंच काय काय सांगण्यासारखं आहे, पण मी थोडक्यात सांगते तुम्हाला. जास्त काही व्हिडिओ लांबवत नाही, कारण मोठा व्हिडिओ झाला की कोणीही बघत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कोणी बघतच नाहीत. हां, मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते, सगळ्यांचे म्हणजे ठराविक व्हिडिओ बघते मी. दिवसातनं 3 किंवा 4 व्हिडिओ बघते, पण पूर्ण व्हिडिओ बघते, जाहिराती सकट मी व्हिडिओ बघते. तर तुम्हीसुद्धा जाहिराती सकट व्हिडिओ बघा, नाहीतर व्हिडिओ बघूच नका. हां, कारण YTमध्ये समजतं तुम्ही किती व्हिडिओ बघितला, तुम्ही जाहिरात स्किप केली का, ते सुद्धा YTमध्ये दिसत असतं. त्यामुळं खोटं बोलू नका. व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा, जाहिराती सकट व्हिडिओ बघा, नाहीतर व्हिडिओ बघूच नका. पटलं असेल लाईक करा, कमेंट करा आणि कोण नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, see you.